न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे प्रस्तावित स्वतंत्र अप्पर तहसील कार्यालय निर्मितीचा निर्णय रद्द करावा अशी मागणी अखंड संगमनेर कृती समितीच्या शिष्टमंडळाने संगमनेरचे तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. शिष्टमंडळाचे निवेदन तहसीलदार यांनी स्वीकारले. संगमनेर तालुका राज्याला दिशादर्शक ठरला आहे, मात्र संगमनेर तालुक्याचे महत्त्व कमी करण्यासाठी राजकीय उद्देश ठेवून तालुका तोडण्याचा कुटील डाव सत्ताधाऱ्यांनी आखला आहे. जे गाव तुम्ही अप्पर तहसील आश्वी येथे जोडताय त्या गावाला सरकारने विश्वासात घेतलं नाही असाही आरोप या शिष्टमंडळाने यावेळी बोलताना केला आहे. लवकरात लवकर हा निर्णय रद्द करून सरकारने आम्हाला लिखित स्वरूपात द्यावे अशी मागणी शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन हा निर्णय रद्द करावा अशी मागणी आहे. मात्र प्रशासनाकडून जो प्रस्ताव दाखल झाला आहे त्यामध्ये कोणतीही सुधारणा केलेली नाही. हे जनतेच्या गैरसोयीचे असून सत्ताधाऱ्यांच्या सोयीचे राजकारण यात आहे. अखंड संगमनेर तोडण्याचा राजकीय डाव संगमनेरची जनता कदापि सहन करणार नाही. हे आंदोलन आम्ही शांततेत करतोय. पुढील वेळेस आंदोलन हे अतिशय तीव्र असेल. अखंड संगमनेरसाठी आमरण उपोषण करायची सुद्धा आमची तयारी आहे असे अखंड संगमनेर कृती समितीचे अध्यक्ष भाऊराव रहाणे यांनी सांगितले.
आहे की या ठिकाणी आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहसीलला जे काही प्रस्तावित नवीन करून राहिलेले आहे त्या अप्पर तहसीलच्या कार्यालयाबाबत जे काही समजा आपले संगमनेर तालुक्याच्या तहसील कार्यालयाच्या नजीकचे जे गावं आहेत हे गावं तिकडे या ठिकाणी समाविष्ट न करण्याबाबत विरोध म्हणून या ठिकाणी अखंड संगमनेर तालुका कृती समिती स्थापित झालेली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला हा लढा द्यायचा आहे. आलेल्या सर्वांना आणि आजूबाजूच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की संगमनेर तालुका तुमचा पण आहे, आमचा पण आहे, सर्वांचा आहे, म्हणून या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि कृपया या ठिकाणी आपल्याला तहसीलदार साहेबांना जे निवेदन द्यायचं आहे ते निवेदन देण्यासाठी कृपया सर्व संगमनेरकरांनी एकत्र आलेले पाहिजे. आपण माननीय तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी संगमनेर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांना आजची 11 वाजण्याची वेळ या ठिकाणी त्यांच्याकडे आपण भेटीसाठी चर्चेसाठी या ठिकाणी मागितलेली होती. तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला वेळ देण्यासाठी होकारार्थी या ठिकाणी संमती दिली आणि आपण जे तहसीलदार साहेबांना या ठिकाणी आज अखंड संगमनेर तालुका कृती समितीच्या वतीने जे निवेदन देत आहोत त्यात आपल्याला या ठिकाणी जे संलग्न मुद्दे आहेत, आपले जे गावं या ठिकाणी आश्वी बुद्रुकला या ठिकाणी जोडण्याचा जो कट आहे याच्या संदर्भात या ठिकाणी जे काही विरोधातले या ठिकाणी आपण ग्रामसभेंचे, गावसभेंचे विविध ठराव या ठिकाणी नागरिकांनी, गावांनी या ठिकाणी दिलेले आहे. आपले जे काही ठराविक मुद्दे आहेत, आपला आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालयाला प्रथमतः लक्षात घ्या, त्याला आपला विरोध नाहीये. अप्पर तहसील आश्वी बुद्रुक या ठिकाणी जे होत आहे त्यापैकी जे 62 गावांपैकी 40 ते 45 गावं या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या तहसीलच्या नजदीक आहेत. या ठिकाणी त्याचा फेरविचार व्हावा, त्याचा पुनर्विचार व्हावा आणि गांभीर्याने या ठिकाणी लोकांचा जो काही उद्रेक आहे तो लक्षात घेऊन आणि लोकांची जी काही या आश्वी बुद्रुक अप्पर तहसीलच्या कार्यालय निर्माण होऊन हे गावं तिकडे समावेश झाल्यानंतर जी गैरसोय भविष्यात होणार आहे ती थांबवावी, ती थांबवली गेली पाहिजे. यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण संगमनेर तालुका सर्व एकवटत आहे. खऱ्या अर्थाने आपण माननीय तहसीलदार साहेबांना काही जे ठराविक या ठिकाणी प्रश्न करणार आहोत त्या प्रश्नांपैकी प्रश्न म्हणजे जे आपली अप्पर तहसील कार्यालयाचा जोडण्याचा उद्देश काय, पहिला मुद्दा या ठिकाणी आपण सरळ या ठिकाणी सद्भावनेने विचारत आहोत. दुसरा मुद्दा आहे, अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित करताना ज्या ज्या गावांचा समावेश करण्यात आला त्यासाठीचे निकष नेमके कोणते, कोणत्या निकषाने या ठिकाणी हे गाव समाविष्ट केले, हा आपला सरळ दुसरा प्रश्न आहे. त्यानंतर संगमनेर बुद्रुक अर्थात शहरापासून ते संगमनेर खुर्दला तोडण्याचा हेतू काय? संगमनेर खुर्द या ठिकाणी नदीच्या पल्ल्याड आहे. हे संगमनेर खुर्द, धाकले संगमनेर, थोरले संगमनेर हे जुन्या लोकांना माहिती आहे. ज्या पद्धतीने आपण संगमनेर जावे लागणार आहे. आश्वी बुद्रुकचा प्रस्ताव तयार करताना या भौगोलिक स्थितीला नजरेसमोर का ठेवले गेले नाही, हा एक आपला सरळ प्रश्न आहे. तसेच सुकेवाडी, समनापूर ही गावे सर्वार्थाने संगमनेर सोबत जोडलेली आहेत. शहरासोबत खांजा सगळं या ठिकाणी नाव घेतो मी, ठराविक नाव या ठिकाणी घेतोय, हे सर्वच हा प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेतल्या जातील अशी त्यांची ओळख आहे. थोरले संगमनेर अर्थात संगमनेर खुर्द हे संगमनेर तहसीलसाठी निव्वळ कार्यालय असून चालत नाही, त्यासाठी अनेक शासकीय सुविधा त्याच ठिकाणी उपलब्ध असणे अपेक्षित आहे. आश्वी बुद्रुकच्या अप्पर तहसील कार्यालयाचा प्रस्ताव तयार करताना याचा विचार केला गेला आहे का, का केला गेला नाही, बरोबर. त्याच्यानंतर 62 गावांना जेव्हा आपण नव्या प्रस्तावित तहसील कार्यालयात समाविष्ट करतो तेव्हा त्या गावांशी चर्चा करण्याची काही नियमावली किंवा त्याची काही अधिसूचना आहे का? त्याच्यानंतर त्यांना आपल्यावर कोणाचा राजकीय दबाव होता, हा प्रमुख मूळ प्रश्न आहे. त्याच्यानंतर भौगोलिकदृष्ट्या साकूर घारगाव या भागाला प्रत्यक्षात अप्पर तहसील कार्यालयाची गरज असताना आपण त्यांचा विचार केला आहे का, त्याबाबत काही प्रस्ताव बनविला आहे का? याच्या पुढचा प्रश्न आहे, आश्वी बुद्रुक नवीन अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित करताना आपण या प्रस्तावित कार्यालयास समाविष्ट होणाऱ्या गावांना कोणती अधिसूचना दिली होती का, याचा खुलासा करणे. याच्यानंतर जे गाव या ठिकाणी आश्वी ग्रामपंचायतींना कोणती माहिती दिली होती का? कारण का माध्यम या ठिकाणी सोशल मीडिया, प्रिंट मीडिया हे सर्व माध्यम या ठिकाणी असतात. ग्रामपंचायतींना जरी या ठिकाणी पत्रव्यवहार केला गेला नाही किंवा ईमेल या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं दिला आहे का, अद्यापपर्यंत माहिती घेतली असता कुठल्याही ग्रामपंचायतीला असं केलेलं दिसत नाहीये. परंतु याचं सरळ उत्तर या ठिकाणी आपल्याला माननीय तहसीलदार साहेबांकडून अपेक्षित आहे. म्हणून या ठिकाणी आश्वी बुद्रुक या प्रस्तावित अप्पर तहसील कार्यालयाची रचना बघताना हे तर स्पष्ट जाणवते की कोणत्याही ऐतिहासिक, भौगोलिक किंवा सांस्कृतिक संदर्भ याचा
मीटर अंतरावर जर हे अप्पर तहसीलदार कार्यालय घेतलं तर पठार भागातील जनतेची तिथं सोय होऊ शकते. आणि हाच निर्णय जर तुम्ही जनतेच्या फायद्यासाठी घेत असाल तर हा निर्णय अशा पद्धतीने तुम्हाला घ्यावा लागेल. तहसीलदार प्रांत साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही जनतेची सेवक आहे, कोणताही प्रस्ताव पुढे पाठवण्याच्या अगोदर त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे. इथले प्रतिनिधी असेल यांनाही माझी विनंती आहे, या प्रस्तावाला तुम्ही त्वरित थांबवलं पाहिजे. जनतेचा उद्रेक तुम्ही करून घेऊ नका. संगमनेरची जनता ही स्वाभिमानी आहे, संगमनेरची जनता ही खऱ्या प्रस्तावाला कधी पाठिंबा देते. पण तुम्ही जर चुकीचा प्रस्ताव घेतला, जर तुम्ही कायदेशीर मार्गाने या प्रस्तावाचं विखंडन केलं नाही, बंद केलं नाही, तर संगमनेरची जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. मी या ठिकाणी या ठिकाणी मी मंत्रालयात सुद्धा 8 दिवसापासून फीडबॅक घेतोय. मंत्रालयाची माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी मला उद्या 5 मिनिटाची मीटिंग दिली होती की 5 मिनिटं तुम्ही बावनकुळे साहेबांशी बोला, परंतु मी म्हटलो तुम्ही ऑथोराईज मला लेटर द्या, तुम्ही वेळ द्या, आम्हाला सगळं समजू द्या, भले तुम्ही मंगळवारचं गुरुवारी द्या, आपलं सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी तिथं जाईल, त्यांना सर्व प्रस्ताव व्यवस्थित सादर करेल. परंतु चुकीच्या मार्गाने तुम्ही जर काही राजकीय इतिहासापोटी जर यासापोटी जर हे करत असेल तर संगमनेरची जनता कधी माफ करणार नाही. कारण तुम्ही संगमनेरचा भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करा. इथून तळेगाव 20 किलोमीटर आहे, त्याच्या पुढे संगमनेरची बॉर्डर आहे, इथून गेलं पठार भाग साकूर फाटा तुम्हाला 20 किलोमीटर आहे, वरती पण सगळं
जमाव आहे हा कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. इथं जमलेले सर्व संगमनेरच्या हितासाठी आणि अखंड संगमनेर या ठिकाणी अस्तित्वात राहावं म्हणून या ठिकाणी जमलेले आहेत. हा जो आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसीलदार कार्यालय निर्माण करण्याचा जो घाट या ठिकाणी घातला गेला आहे, आमचा कुठल्याही प्रकारे आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहसीलदार कार्यालय व्हावं याला विरोध नाही, परंतु प्रशासनिक दृष्ट्या जे गावं त्या ठिकाणी जवळचे आहेत त्या ठिकाणी ती गावच फक्त जोडली गेली पाहिजे.
आश्वी साहेब याच्यात आमचं नाव आल्या, तहसीलसाठी आमचं नाव आल्यामुळं आम्हाला थोडं वाईट वाटू राहिलं आणि 2 महिन्यातच विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर असं ही घटना व्हायला नव्हती लागत, तरी यांनी घडवली. तरी या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
यावेळेस अखंड कृती समितीचे उपाध्यक्ष अरुण बाजीराव गुंजाळ, सचिव रामेश्वर सोपान पानसरे, सदस्य ताराचंद शिंदे, सुभाष कडणे, नंदकुमार जाधव, सुनील काळे, वैष्णव मुर्तडक, सौरभ कडलक, अजिंक्य शिंदे, शुभम शिंदे, प्रीतम साबळे, शुभम काळे, रामेश्वर पानसरे, रमेश गफले, अमोल पांडे, तुषार काकड, प्रथमेश बालोडे, आदित्य बर्गे, शेखर सोसे असे अनेक गावातील ग्रामस्थ आणि अखंड संगमनेर कृती समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.